देशातील गरिबांसाठी तीन कोटी घरं देण्याचा मोदी सरकारचा निर्णय. पंतप्रधान मोदींचा पदभार स्वीकारल्यानंतर शेतकरी आणि गरिबांसाठी महत्त्वाचा निर्णय. विधानसभेला जेवढ्या जागा शिंदे गटाला द्याल तेवढ्याच जागा राष्ट्रवादीला द्या, राष्ट्रवादीच्या मेळाव्यात छगन भुजबळांची मागणी. कोस्टल रोडचा दुसरा बोगदा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या पाहणीनंतर वाहतुकीसाठी खुला. मरीन ड्राईव्ह पासून हाजी अलीपर्यंत प्रवास नऊ मिनिटात. शनिवार रविवार वगळता पाच दिवस मार्ग सुरू. शपथविधीनंतर चोवीस तासांमध्येच एनडीए मधील खदखद चव्हाट्यावर. राज्यमंत्री पद देऊन भाजपकडून दुजाभाव. शिंदे गटाचे खासदार श्रीरंग बारणेंची नाराजी. पुणे हिट अँड रन प्रकरणामधील आरोपी विशाल आणि शिवानी अगरवाल यांना चौदा जूनपर्यंत पोलीस कोठडी, तर पिंपरी चिंचवडमध्ये अगरवाल विरोधामध्ये गुन्हा दाखल. विशाल शिवानीच्या कोठडीत पुन्हा वाढ. मुंबई विमानतळावर दोन महिलांकडून बत्तीस पूर्णांक एकोणऐंशी किलोचं सोनं जप्त. मुंबई कस्टम विभागाकडून महिलांना अटक. ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, लातूरसह नांदेडमध्ये पुढील चोवीस तासांसाठी मुसळधार पावसाची शक्यता. मुंबईलाही ऑरेंज अलर्ट. एमसीएचे अध्यक्ष अमोल काळे यांचं निधन. हृदयविकाराच्या झटक्यामुळे काळेंचं निधन. वयाच्या सत्तेचाळीसाव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास.